नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
कांदा प्रश्न रुपेश ढवण यांचे उपोषण चौथा दिवस. कांदा प्रश्न यांचा लढा गाव बंद आवाहन. हा लढा तुमच्या आमच्या सर्वांच्या हक्कासाठी. सर्वांनी या आवाजाकडे लक्ष द्या. निघोज बंद, निघोज बंद, निघोज बंद. शेतकऱ्यांनी पुकारला संप. शेतकरी एकवटले आहे. शेतकरी कर्जमाफी व कांदा निर्यात धोरण चालू करून कांदा भाव वाढ मिळावा या विविध प्रश्नांकरिता आमरण उपोषणाच्या पाचव्या दिवशी रविवार सकाळी ठीक दहा वाजता भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे व निघोज गावासह परिसरातील दुकानासह गाव बंद राहणार आहे. तरी सर्व शेतकरी बंधू भगिनी, विशेषतः माता भगिनींनी सर्वांनी या शेतकरी लढ्यासाठी पाठिंबा द्या. शेतकऱ्यांनी संघटित व्हा आणि शेतकरी एकजूट दाखवा ही सर्वांना नम्रतेची विनंती. ही लढाई सर्व शेतकऱ्यांसाठी आहे. फक्त एक दिवस शेतकऱ्यांसाठी सर्वांनी द्या. आपले नम्र आमरण उपोषण करते श्री रुपेश मारुती ढवण. तमाम शेतकरी बंधू भगिनी व समस्त वारकरी संप्रदाय निघोज बंदला पाठिंबा दिला. समस्त निघोज ग्रामस्थांचे, निघोज व्यापारी असोसिएशनचे, सर्व संबंधितांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
कांदा प्रश्नाबाबत सामाजिक कार्यकर्ते रुपेशजी ढवण यांनी जे काही आंदोलन सुरू केले त्या आंदोलनाचा आजचा चौथा दिवस.
हा, मग ती तब्येत डाऊन राहिली एक महिन्यात काय करता?
याबाबत अजून कुठल्याही प्रकारचे ठोस असं आश्वासन किंवा शासनाकडून काही हे न मिळाल्यामुळे उद्या उद्या दिनांक रविवार दिनांक चोवीस या दिवशी या सर्व गावातील शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबा दिलेल्या पत्रकार संघाने राज्य पत्रकार मराठी पत्रकार संघ, पारनेर तालुका पत्रकार संघ यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. उद्या या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर रस्ता रोको, गाव बंद आणि कांदा फेक असं आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनास सर्व गावातील शेतकरी भेटी देऊन रुपेश ढवण यांना पाठिंबा देत आहेत.
पारनेर तालुका प्रतिनिधी मुकुंद निघोजकर.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.